जय शिवराय मित्रांनो, कोकणातील रत्नागिरी डोंगररांगेत गिरिदुर्ग प्रकारात येणारा किल्ले भवानीगड. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारणपणे तेराशे पन्नास फूट आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात भवानीगड हा छोटासा डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्यावर भवानी मातेचे प्रशस्त कौलारू मंदिर आहे. या मंदिरात आजही गावकऱ्यांची वर्दळ असते. दरवर्षी दसऱ्याला गावकरी देवीला बकर्‍याचा बळी देतात. या किल्ल्याचा इतिहास बघता भवानीगड किल्ल्याची उभारणी केव्हा झाले हे सांगता येत नाही, पण किल्ल्यावरील टाक्यांची बांधणी पाहता हा किल्ला तेराव्या वा चौदाव्या शतकातील असावा. इसवी सन सोळाशे एकसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून भवानी मातेचे मंदिर बांधले होते. पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये हा किल्ला ब्रिटिशांनी जिंकून घेतला. या किल्ल्यावरती पायथ्यापर्यंत जाण्यासाठी गाडी रस्ता आहे. पुढे पायऱ्यांनी खडा चढ चढताना आपल्याला वाटेतच शिवलिंग दिसतात. महादेवाचे दर्शन घेऊन आपण बालेकिल्ल्याखालील दगडात खोदलेल्या टाक्यांपाशी येतो. या ठिकाणी पाण्याची अनेक टाकी आहेत. या टाक्यांच्या बाजूस एक छोटं साखर टाकं आहे, ते भुयारात खाली आहे. हे सर्व पाहून वर जाणाऱ्या वाटेने आपण पूर्वाभिमुख उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून बालेकिल्ल्यावरती प्रवेश करतो. बालेकिल्ल्यावर भवानी मातेचे प्रशस्त कौलारू मंदिर आहे. मंदिरात शिवलिंग व समोरच शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तसेच उजव्या हाताला भवानी मातेची दगडात कोरलेली पुरातन मूर्ती आहे. मंदिरात एक छोटी तोफसुद्धा आहे. बालेकिल्ल्याची तटबंदी दगड एकमेकांवरती रचून करण्यात आलेले आहे. गडावरती टेहाळणी बुरुजसुद्धा आहे. तसेच किल्ल्यावरती वाड्यांचे काही अवशेषही आपल्याला पाहावयास मिळतात. भवानी मंदिराच्या मागच्या बाजूस बालेकिल्ल्याच्या उत्तराभिमुख उद्ध्वस्त दरवाजा आहे. या दरवाजातून बाहेर पडून पायवाटेने खाली उतरल्यास दगडात खोदलेली पाण्याची टाकी आपल्याला पाहता येतात. या टाक्यांसमोर एक दगडी नंदी आहे. हे सर्व पाहून झाल्यानंतर आपली गडफेरी पूर्ण होते. या गडावर जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्गाने जाताना तुरळ गावाच्या फाट्यावरून भवानीगडाच्या पायथ्याशी असलेल्या कडवई गावात जाता येते. या गडावरती जेवणाची सोय नाही, पण गडावरील भवानी मंदिरात राहण्याची सोय होऊ शकते. तसेच गडावरील टाक्यात पिण्याचे पाणी असते. कडवई गावातून गडावरती जाण्यासाठी अर्धा तास लागतो. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.